खूप दिवसांनी हा नजारा बघतोय. डोळ्याचं पारडं फेटणं एवढा असा हा नजारा आहे.
हो.
हे बघा, खूप दिवसांनी हा जवळजवळ एक आठवडा होत आला हे जे त्रास सुरू झाला होता आम्हाला.
असू बर, असू दे, चल राहू दे, बस आराम कर, आराम कर,
आज जराशी बिना औषध खातात बिना काय करता लेवलला यायला लागलेला असं दिसते.
आराम कर, चल.
पण जे मॅडम आहे ते मॅडमने लांबनच पल्ला घेतलेला आहे. Hello guys, good morning, welcome to my new blog.
कधी निघाला होता?
मगाशी झालं नाही तयारी, नाश्ता चालू आहे, भाजी स्वयंपाक तर चालूच आहे. चला चहा पिऊया फ्रेश. चलो
आरायचं चटणी घेऊन चला आलोय कामाला. मला एवढं पुढे जायचं गरज नाही, पण तुला ते इंजेक्शन काय जायचं म्हणतो तुम्हाला बंद करून जातोय म्हणून जायचं, नाही ते एवढं पुढे काय.
दंगा चालू आहे.
नाही होईल की पावसाच्या आधी पण आपलं दळण पण होईल, सगळंच परत नाही यायला, परत ना लागला म्हणजे करल्यासारखं अजून.
येस बॉस, बरोबर आहे. 7:45 वाजत आले, आज जरा उशीर झाले, पटकन जाऊ. साहेब इथं पसरलेले आहेत, तरी शांत आहे. चला जाऊया.
दोन चमच, दोन चमच घे अजून.
नाश्ता चालू आहे, नाश्त्याला आज आहे उपीट आणि वरनं शाव मारून. चला सुरू करू आणि जाऊ, आल्यावर भेटू.
म्हणून तर ते कपडा मी टाकला आडवा येतोय वाऱ्यावर म्हणून इकडे केसात, तसाच आडवा लावायचा. नाही या जेवायला,
जेवताना तर शांत बसावं माणसाने, तर दंगा आहे दोघांचा.
या जेवायला. काय नाही आमचा दंगा कशासाठी आहे?
हे काय म्हणा, कशाची भाजी आहे बघू, नवीन वेगळी दिसते.
हे आहे स्पेशल, स्पेशल आहे, स्पेशल.
खाऊन बघ नंतर
वांग आहे ते वांग
खाऊन तर बघ.
सगळी भाजी खायची डोळं दाखवून
माझी मी एक चपाती घेतली तुमची, तुम्ही काय
आलं गेले. आणि कालवण कशाचं आहे?
खाऊन बघ. ते वड्या आहेत ते का
चालवा.
कशाचं आहे?
कशाचं घास आहे?
कशाचं पण असं ना. बरं, कालवण आणि भात आहे.
हरभऱ्याच्या डाळीची आमटी.
हरभऱ्याच्या डाळीची आमटी आहे,
भाज्या खाऊन खाऊन कंटाळा आला.
शेंगदाणे चटणी आहे तुला,
शेंगदाणे चटणी. यांना काय आवडते सोडा.
ये तुला काय घ्यायचं
चला जेवूया. यांचं काय दंगा पण सुरू आहे आणि वरनं असं जेवण म्हणल्यानंतर ना माणूस आवडीनं दणकानं खाईल.
छान झालं.
शेंगायच्या चार घे.
चला जीव झालं.
असली भाकरी तुम्ही खाणार सुद्धा नाही, एक घास सुद्धा.
काय झालं भाकरीला?
खाऊन बघ, खाऊन बघ तू नाचणी.
नाचणीची आहे ना.
नाचणीची भाकरी आहे.
हम्म.
नाचणीची भाकरी आहे म्हणून म्हणताय का करपल्या म्हणून म्हणताय?
हा करप
नाही ना.
करपले
बड़ा हरामी हो बेटा।
करपले बी आज जास्त असणार आहे. 2 दिवस चांगली होती.
आज चुललंय ढान ढान जाळ लागला होता आरावते करत नाही.
आरावर
बघितलं, 2 दिवस नव्हती, आज झाले आहे थोडे.
तीस कालच्या भजीसारखं.
जळते लगे, जळते भजी कशी राहिली, टेस्ट लागाय का नाही?
मग तुम्ही केला म्हणल्यावर
संपला विषय.
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं।
हसते बघते बा मम्मी कशी. चला, खूप दिवसांनी हा नजारा बघतोय. डोळ्याचं पारडं फेटणं एवढा असा हा नजारा आहे.
हो.
हे बघा, खूप दिवसांनी हा जवळजवळ एक आठवडा होत आला हे जे त्रास सुरू झाला होता आम्हाला.
असू बर, असू चल, राहू दे, बस आराम कर, आराम कर,
आज जराशी बिना औषध खातात बिना काय करता लेवलला ये लागलेला असं दिसते.
आराम कर, चल
पण जे मॅडम आहे ते मॅडमने लांबनच पल्ला घेतलेला आहे.
आराम कर बाया, उगाच त्रास घेऊ नकोस तू. कर हां, असं कर, शांत बस, काळजी करू नकोस. हां बस तिथं, नको मला तुझं शेक्यान नको, काय नको, बस जाऊन तिथं आपला बसा, जा बस, जा छान आहे, छान बस, हां बस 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 बस, जा जावा जा,
काय
नको सारखा हात कसं करू, जा.
ए, बस.
आप कुछ भी बोलो, ये नहीं सुनने वाला।
शेपड आला त्याला आकडतंडी. चला थोडा वेळ ब्लॉग बंद करून झोपू एडिटिंग करून.
जा बसू तू तिकडं बस, बसू जा, जा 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 बाबा, जा जा.
मी इकडं बसतो बाबा, साहेबांची बसण्याची जागा इकडं. नाही मी तुला काहीच करत नाही.
दे देस द्यायला नसलं तर राहू दे, त्यासाठी देते.
कष्टिक वे
हां देऊ दे.
उद्या पण म्हणणार आहे उद्या.
नाही आजचा दिवस तब्येत तब्येत म्हणजे तिची हिच्या ही व्हायसाठी का.
आता 2 दिवस झाले, कशाला दोन कवर होते त्याची तब्येत, तुम्ही काळजी करू नका. त्याची तब्येत अगदी कवर होते व्यवस्थित.
मागणं बाग कसं दिसते मागणं एक नंबर. पोरगा कुठलं तर बसल्यावर वाटतोय जर वरनं मानेच्या वर बघितलं.
ती बाहेर गेल्या ना चौथं तर तुम्हाला कवर आहे का त्याची काय हे समजत नाही.
लय बोलते मम्मी ना, बघूया तिला एक दिवस.
खरं मागून बसा, बसू द्या एकल्याला तसा.
हा
हा.
असू द्या, चला व्लॉगला इथंच संपूया. ही काय संपणाऱ्यातले नाही आहे गोष्ट, कंटिन्युअसली चालूच होणार आहे. थोडा उरलेला भाग उद्या बघा, उद्यापासून. आजचा ब्लॉग इथंच संपवतो. आणि एक गायचं महत्त्वाची गोष्ट आहे, ती उद्याच तुम्हाला सांगतो. पप्पा मला गिफ्ट देणार आहेत, जवळजवळ एक टार्गेट त्यांनी दिलेलं आहे. काय टार्गेट आहे ते उद्या सांगतो.
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई.
पटना मला हे खरं खोटं, तरी पण सगळं तुमच्यावर आहे. आता उद्या सांगतो काय आहे ते. ती हे आईने लावलेलं आहे, मुद्दामून लावलेला आहे. चला, जरूर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय गाईज.